संपूर्ण भारतभर एल आय सीच्या पेन्शन प्लॅन्सवर लोक एवढ्या उड्या का मारतात, एवढ्या मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक का करतात? या सात व्हिडिओच्या भागांमधनं आपण त्याची अधिक माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी Vivek Godse, life insurance agent, B N I senior support director trainer, आणि तुम्ही पाहत आहात आय विवेक गोडसे. या व्हिडिओत आपण चर्चा करू की आपल्याला पेन्शन प्लॅनमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची काय जरूर आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जगात असे बरेच काही प्रगत देश आहेत, जसे की अमेरिका, कॅनडा, इंग्लंड, ज्याच्यामध्ये जेव्हा माणूस रिटायर होतो तेव्हा तिथलं सरकार त्यांना दरमहा निवृत्त वेतन किंवा पेन्शन द्यायला सुरू करतं. दुर्दैवाने भारतात अशा प्रकारची कुठलीही योजना नाही, ज्यांना त्या देशामध्ये सोशल सिक्युरिटी स्कीम असं म्हटलं जातं. भारतात काही थोडेसे लोक आहेत भाग्यशाली की ज्यांना ज्यांना भारत सरकारच्या बरोबर नोकरी करता आली, आपण त्यांना सरकारी नोकर म्हणतो, तर त्यांना रिटायर झाले असतील तर किंवा झाल्यानंतर भारत सरकार दर महिन्याला पेन्शन देणार आहे पूर्ण आयुष्यभर. पण तुम्ही जर का माझ्यासारखे प्रोफेशनल असाल, काही व्यवसाय करत असाल, छोटे मोठे खरेदी विक्री करत असाल किंवा नोकरी करत असाल, तर तुम्हाला मात्र पेन्शन मिळणार नाहीये. म्हणून पेन्शन प्लॅनमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची तुम्हाला जरूर आहे. आता जर कुणी वयाच्या पंचावन्न किंवा साठ वर्षाच्या दरम्यान रिटायर झाला तर त्याच्या दृष्टीने त्याचे पैसे सुरक्षित ठेवणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. याचं कारण असं की पंचावन्न साठला रिटायर झाल्यानंतर तो माणूस मोठ्या प्रमाणावर पैसे मिळवण्याचा चान्स त्याला फारसा नसेल. म्हणून तेव्हा जर पैसे सुरक्षित ठेवायचे असतील तर ऑब्व्हियसली ती व्यक्ती, तो तो माणूस अशा कुठल्याही स्कीममध्ये पैसे गुंतवणार नाही जिथे थोडी सुद्धा रिस्क आहे. त्यामुळे तो अशा स्कीममध्ये पैसे गुंतवेल जिथे कुठल्याही परिस्थितीत त्याचं व्याज आणि भरलेले पैसे हे सुरक्षित राहतील. आता बरेच लोक हा विचार करतात की मी दुसरं घर घेईन आणि ते घर भाड्याने देईन आणि त्याचं भाडं मी माझी पेन्शन म्हणून वापरेन. पण हे तितकंसं सोपं नाही आहे. फारसे लोक हे करताना मी तरी बघितलं नाही आहे. कारण नवीन घर घ्यायचं, ते मेंटेन करायचं, भाडेकरू शोधायचा, भाड्याचा करार करायचा, त्यांनी सोडल्यानंतर ते परत एकदा करार रिन्यू करायचा, मग परत रंगरंगोटी करायची, दुरुस्त्या करायच्या, हे खूप अवघड काम आहे. त्यामुळे मी जनरली बघतो की लोक ज्या घरात राहतात ते एकच घर मेंटेन करतात. आता उरला तुम्हाला ऑप्शन कुठला, तर लोक मोठ्या प्रमाणावर बँकेत फिक्स डिपॉझिटमध्ये पैसे ठेवतात.
पण माझ्या लक्षात आलंय की बँकेमध्ये फिक्स डिपॉझिटमध्ये पैसे ठेवले तर तीन प्रकारचे प्रॉब्लेम्स आहेत. तर माझा पुढचा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा, याच्यामध्ये मी चर्चा केली आहे की तीन अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्यामध्ये तुम्हाला बँक एफ डीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं तितकं चांगलं नाही. सर्वात पहिली गोष्ट, बँकेचा इंटरेस्ट रेट कायमच कमी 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 होतो. बँकेमध्ये तुमच्या इन्व्हेस्टमेंट केलेल्या रकमेवर गॅरंटी जी आहे ती मर्यादित आहे. तेव्हा पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आय विवेक गोडसे या you YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या कॉमेंट जरूर कळवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.